नमस्कार मित्रांनो आज आम्ही आलो आहे कुमशेत या गावी कुमशेत हे निसर्ग संपदेने वेढलेले व निसर्गाने भरभरून दिलेलं असणारं एक खेडेगाव आहे आणि हे खेडेगाव अकोले तालुक्यातील आणि अहमदनगर जिल्ह्यातील आहे आज आम्ही अचानक ठरवलं आणि कुमशेतला जाण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर त्याला सर्वांनी मान्यता दिली आणि मग आमची सगळी मित्रमंडळी आणि आम्ही सर्वसोबत या ठिकाणी निघालो आणि हे आमचे गंगाराम घाणे थोडे चिंतावलेले आहेत परंतु हरकत नाही या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वनसंपदा आहे जी या ठिकाणी या भागामध्ये असणारी वनसंपदा आहे तर ही वनसंपदा आणि त्याचा एक आनंद घेण्यासाठी आम्ही लहान मुलांना सुद्धा घेऊन आलेलो हो। आहोत त्यांची मस्त मजा चालू आहे आणि तिथे आता आम्ही स्वयंपाक करण्यासाठी चूल तयार करत आहोत आमचे मित्र गंगाराम गाणे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी दगड उचलून आणलेला आहे मोठासा आमचे सहकारी मित्र प्राध्यापक मनोहर लोटे आता एका चुलीवरती आम्ही भात जायला घातलेला आहे आणि इथलं जवळचं पाणी जे आहे अतिशय स्वच्छ आणि निर्मळ असं पाणी आहे जे कुमशेदचे दारीराव मंदिर आहे त्या धारेराव मंदिराच्या अलीकडच्याच भागामध्ये हा छोटासा तलाव आहे तलाव किंवा केटी आहे असं जरी हो म्हटलं तरी चालेल तर असा हा संपदेने वेगलेला मस्ता निसर्गाचा परिसर आपण पाण्यासाठी एक वेळ नक्की या आणि वर्षातून कितीतरी वेळा जातो आणि या भागामध्ये एक थंड वातावरण भर उन्हाळ्यामध्ये आता साधारणतः हा मे महिन्याचा शेवटचा आठवडा आहे आणि अशा उष्ण वातावरणामध्ये देखील भागा या भागामध्ये उष्णतेचा परिणाम जाणवत नाही आता आम्ही या ठिकाणी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे यामध्ये भात आता आमचा शिजत आलेला आहे आमचे मित्र गोरख खाडे घाणे त्यानंतर मनोहर लोटे गोरख खाडे यांचा सौ त्यानंतर इथे लोटे सर आणि आमच्या गोरख खाडे यांच्या मिसेस दोघी मिळून ज्याला आपण पिटला असं म्हणतो तो आयटम आज बनवण्याचा कार्यक्रम आता इथे आम्ही करणार आहे आता आमचा भात थोड्याच वेळात शिजण्याच्या तयारीत आहे आता इथं पिठलं तयार करण्याचा प्रोग्राम सुरू झालेला आहे आता त्यामध्ये तीन तीन आचार्य आहेत आणि तीन आचार्यांच्या हाताने त्या ठिकाणी पिठलं तयार होते आणि ते पण अगदी निसर्गाच्या सानिध्यात ही आमची सगळी चिल्ली चिल्लीकिल्ली जंग आहे त्या आणलेले आहे हे आमचे छोटे सरकार आणि त्यानंतर आता आम्ही स्वयंपाक करून आता निघालो जंगल सफारीला का तर आम्ही पत्रावळ्या वगैरे काही हो। आणलेल्या नव्हतं आता म्हटलं चांद्याची पानं भेटतील आणि त्या चांद्याच्या पाण्यावरतीच पानावरतीच जेवण करायचं असं आमचं ठरलं परंतु चांद्याची पानं काही आम्हाला जंगलामध्ये भेटेनात आम्ही ते शोधण्याचा प्रयत्न सुरू केला आता बघूया आम्हाला यश येते की अपयश येते थोडासा आता आपण परिसर पायाखाली तोडवल्याशिवाय आपल्याला आयचं तर काही मिळणार नाही परंतु निसर्ग आपल्याला बरोबर घेत बर असतो परंतु त्याला आपण गाड्या करोबर काढलं पाहिजे असंही नाही जे आपल्याला गरजेचं आहे ते घेणार आहे बाकी त्याला कुठलंही नुकसान करणार नाही आता आम्ही चांद्याच्या पानांचा शोध घेते बघूया आम्हाला मिळत आहेत त्यांनी आता म्हणून सूर्य बघूया आता एक बाबा मगाशी भेटले आणि त्या बाबाने सांगितलं की या जंगलामध्ये तुम्हाला चांद्याची पानं वगैरे काही हो मिळणार नाही या ठिकाणी तुम्हाला दुसरी पर्याय दुसरा पर्याय काहीतरी झाड मिळू शकतं त्याचं नाव त्यांनी आम्हाला सांगितलं आता तुम्हाला बघा या ठिकाणी मी दाखवते तो ओळखा ज्यांना कोणाला याचं नाव माहीत असेल त्यांनी कॉमेंट करून सांगा बघू या किती जणांना या निसर्गाच्या परिसरात असणारी जी झाडं आहेत वनस्पती आहेत त्यांची माहिती आहे आता आम्ही तिथे पुढं सागाचं झाड दिसतंय त्या दिशेने चाभतोय कारण सागाचं पान म्हटल्यानंतर बरंचसं मोठं असतं आणि त्यावरती आपलं जेवण वगैरे करता येऊ शकतं पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर तर आता आमचे सहकारी मित्र पुढं चाललेत मनोहर लोटे आणि त्यानंतर गोरख खाडे आता याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाऊ शक असेल कदाचित कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं असतात काही वनस्पतींना तर या ठिकाणी हे जे झाडं आहे बघा हे कराळाचं झाड आहे आणि या कराळाचीच पानं आम्ही ही तोडून घेतलेली आहे तर याला तुमच्याकडे कोणत्या भाषेत ओळखतात किंवा त्याचं नाव काय असेल तुमच्या भाषेत तर ते आपण कॉमेंट करून नक्की सांगा सा चा चा। आता आम्ही जेवण करण्यासाठी या झाडांचा उपयोग करणारे झाडाच्या पानांचा तर आता ही पानं आम्ही तोडून घेतली जेवढी आम्हाला गरज होती तेवढी आणि ही पानं तोडून घेतली आणि अशा मुलायम अशा गवतातून चालले अशा गवतातून चालताना एक महत्त्वाची काळजी पण घ्यावी लागते ते आम्ही व्यवस्थितरित्या घेतलेली आहे आणि आता सोबत असलेले गंगाराम गाणी उत्कृष्ट प्रकारचे क्रिकेटपटू येते धावपटू पण आहेत आणि ट्रेकर्स पण आहेत आतापर्यंत त्यांनी अनेक प्रकारची इंटरनॅशनल स्तरावरती ठिकाणी जाऊन अशा निसर्गाचा आनंद घेतलेला आहे तर त्यातलंच एक ठिकाण आम्ही आज निवडले अकोले तालुक्यातील कुमशेत नावाचं गाव जिथे आमचे मित्र राहतात परंतु आज ते आमच्यासोबत फक्त वाट दाखवण्यासाठीच होते त्या माणसाने आपलं दररोजचं जे काही धकाधकीचं जीवन आहे ते कुठंतरी त्या गुणांना आपण कुठंतरी निसर्गाच्या सहवासात आल्याच्या नंतर हा निसर्ग आपल्याला बरंच काही शिकून जातो आपण दिलं पाहिजे तेव्हाच कुठंतरी मानवता धर्म टिकतो पण आज हल्लीच्या काळामध्ये कोणी कोणाला ओळखणं झाले परंतु आज आम्ही आमचे मित्र आम्ही सगळे सोबत आहोत नेहमी कुठे ना कुठे आम्ही फिरत असताना सोबत कायम असते आणि त्याचं नियोजन करणारा आणि काही चुकलं तर लगेच नियमानं वागणारा असा हा मित्र आहे फाट काय पण नेट काय असा खास माणूस आमच्यासोबत असताना आम्हाला फक्त एकाच गोष्टीची आम्हाला कमतरता जाणवली की आमचे इथलेच स्थानिक तुमचे गावचे प्राध्यापक विठ्ठल असोले आमच्यासोबत पाहिजे होते परंतु आज ते राजूला गेले काही कामा निमित्त आणि आम्ही आज अशाच प्रकारे इकडे तिकडे भरपटत जंगलातून फिरत चालले पाय वाटत शोधत चाललोय आता पुन्हा परतीच्या प्रवासाकडे जायचं त्या बाजूला जायचंय आपल्याला त्या बाबाने बाबाने आपल्याला वाट दाखवली त्या वाटेने आपण पुन्हा जाऊया हां डायरेक्ट इथे आणि आपण कधी जर फिरायला गेलात तर असं गवत असेल आणि या गवतातून चालताना शक्यतो आपण बुटांचा वापर केला पाहिजे चप्पल असेल तर शक्यतो असं ट्रेकिंग किंवा असं फिरण्याचं टाळावं कारण विषारी साप वगैरे असू शकतात आणि मग जर सर्पदंश वगैरे जर झाला तर इथं उपचार मिळणं त्याचबरोबर इथल्या रस्त्यांची दुरावस्था आपण पाहिलेलीच आहे येत असताना आपल्याला जो काही रस्ता आहे तो रस्ता खूप खडखडीचा आहे आणि अशा खडखडीच्या रस्त्यामधून तिथपर्यंत उपचार करण्यासाठी पेशंटला नेईपर्यंत पेशंट कदाचित रस्त्यामध्ये जागवतं तर प्रशासनाने पण याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन तिथल्या स्थानिक लोकांचं जे काही भवितव्य आहे त्यांचं आयुष्य आहे ते सुखी करण्यासाठी काहीतरी पाऊल उचलणं अपेक्षित आहे एकीकडे आपलं जग चंद्रावर गेलं वेगवेगळ्या ग्रहांवरती गेलं मात्र हा जो काही मागासलेला भाग आहे हा असाच वंचित दुर्लक्षित राहिला आणि ह्या बाबाने आम्हाला सांगितलं की तुम्ही ह्या बाजूने जा त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज ही पानं भेटली आणि त्यामुळे आज आज आमचं जेवणाचा जेवणाचा जो काही बेत आहे तो व्यवस्थित या ठिकाणी पार पडणार आहे या पानांवरती आले पान था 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 था। आता ही पानं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊ त्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करू आमच्या सरांचं म्हणणं आहे का अशा ट्रेकिंगला वगैरे बाय माणसांना घेऊन नाही आता आपण आपणच यायला पाहिजे त्या कुठल्याही प्रकारच्या इन्वॉल्व्ह होत नाही आनंदामध्ये असं सरांचं मत आहे आता हाच व्हिडिओ त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या दाखेल मग बघू त्यांची काय प्रतिक्रिया येते मला असं वाटतं नाही का एखादी गोष्ट होते बरोबर म्हणजे पुन्हा पुन्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात त्यांना घेऊन गेलो तर त्यांना आज आवड नाही की एक टक्का असेल की पुढे पाच टक्के वाढेल दहा टक्के वाढेल असं बरं म्हणून आणि ते मलाही पटते पुढचे आमचे मित्र आहे त्यांना पटते का नाही माहीत नाही पटका ना आलो तुम्ही गेलात ना आपण जेवच्या वडीना गंगारामला भूत लागली हो गंगाराम काय ओडून चालणार आहे शॉर्टकट बरोबर तावना व्यास से पुढे जातो मग तुम्ही मागे उभे नका देखते हैं फिलहाल देखते हे मेरे दोस्त कौन सा वीडियो चाहते हे आम्ही सुरू ते अधिकं आलेला होत ते अगदी मगाशी ज्या ठिकाणी आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली त्याच ठिकाणी आलो आता आम्ही सर्वप्रथम हे जी पानं आणलेली आहेत ती पानं धुवून घेतो आमचे पूर्ण खाडे मात्र त्या ठिकाणी गेलेले आहेत आता जनगारांनी आणि त्यानंतर आमचे सहकारी मित्र मनोहर लोटे पानं स्वच्छ करण्यात थोडेसे व्यस्त आहेत चांगल्या पद्धतीने धुवून घेत आहेत सुंदर असं त्या ठिकाणी वातावरण आहे आणि सुद्धा एकदम स्वच्छ आहे पिण्यासाठी योग्य असं आहे तर आम्ही इथेच पान घेऊन दिवस गोरखाडे होते ते आमचे दिलेत आणि अतिशय भूक लागलेली आहे आणि बूक लागल्यानंतर पुढं थांबायचा विचार त्यांनी केला नाही आणि आम्हाला टाकून आजोबा पुढे ताव मारण्यासाठी दिलेले असं हरकत नाही आमचे दोन विद्यार्थी मिळाले परमको करेल विचार रोग आमचे दोन विद्यार्थी सुद्धा या भागामध्ये फिरण्यासाठी आले जेवण्यासाठी विचार सुरू करतो काय आले की आता आम्ही जेवण करायला जातो तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या चॅनलवरती आपल्याला क्रिशेट या गावातील जे काही मंदिर आहे धारीरावाचं त्या धारीराव मंदिराचा इच्छा किती जाणून घ्यायचा ते आपण फूड व्हिडिओमध्ये पाहणार अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लाईक करा शेअर करा धन्यवाद